नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव ज्ञानेश्वर रायपुरे.
Prabhat seeds.
आज आपण बघणार आहोत Prabhat seeds हे याचे आर एक्स एकशे पंचवीस हे नवीन वाण. आपण बघू शकता हे वाण, या वाणाला खालून वाय फांदी नाही, जे फळ फांदे आहे ते जवळ जवळ आहे. तुम्ही बघू शकता एक इंच जवळ फळ फांदी आहे. आपण बघू शकता आर एक्स एकशे पंचवीस या वाणाला खालून जे फळ फांदी लागली ते अतिशय जवळ जवळ लागली. जी आपण मुख्य फांदी म्हणतो, वाय फांदी म्हणतो, वाय फांदी या वाणाला नाही जे बिलकुल. परत आपण बघू शकता जे फळ फांदी आहे त्याला जवळ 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 साखळी पद्धतीने बोंड लागले. एक दोन तीन चार पाच सहा असे साखळी पद्धतीने बोंड लागलेले आहे. आणि हा कापूस जो आहे हा वेचायला अतिशय सोपा आणि जे सर सरकी अतिशय जाड आहे. सरकींची संख्या आठ नऊ आहे. तुम्ही बघू शकता सरकी अतिशय जाड आहे. एक पाकडीमध्ये आठ नऊ सरकी आहे. तसंच पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही आर एक्स एकशे पंचवीस चा. तर आर एक्स पंचवीस या वाहनाला कुठलंही झाड बघितलं तुम्ही तर या वाहनाला वाय फांदी उपफांदी दिसतील तुम्हाला, मुख्य फांदी दिसणार नाही. पूर्ण जे झाड दिसेल तुम्हाला. आपण बघू शकता आर एक्स एकशे पंचवीस या वाहनाला पूर्ण जे उप फांद्याच लागलेला आहे, पूर्ण फांद्यावरती माल लागलेला आहे खालून. आपण बघू शकता वेचायला सोपी आहे. तसेच आपलं आर एक्स आहे. ताई, वेचायला कसं वाटतंय कापूस? वेचायला सोपा आहे. आणि बोंड कसं वाटते?
मऊ
मऊ वाटते, वजनदार वाटते, वजनदार वाटते.
वजनदार वाटतंय.
आपण बघू शकता आर एक्स एकशे पंचवीस हे वाहन अतिशय उंच वाढणारे वाहन आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना एक विनंती आहे की पाच फूट पर्यंत हाईट गेली की आता शेंडा मारणं. आपण बघू शकता आर एक्स एकशे पंचवीस फळफांद्यातील अंतर बघू शकता कमी, झाडाची हाईट बघू शकता, वरती फुलपात्या बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आर एक्स एकशे पंचवीस ची लागवड ही सोळा जूनची असून आज अतिशय हिरवेगार हे वाहन आतापर्यंत दिसते. या वाहनाची एक वेचणी झाली तरी अतिशय हिरवेगारपणे हे वाहन तुम्हाला इथं दिसते.
वीडियो देखने के लिए धन्यवाद।